श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार अठरा जुलै दोन हजार चोवीस, आषाढ शुक्ल द्वादशी. चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या ज्येष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे योगेश मुळे हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्वपूर्ण आर्थिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य या दोनही गोष्टी देणार आहे. व्यावसायिक पातळीवर आज निर्माण झालेल्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. नवीन योजना राबवत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कौटुंबिक सदस्यांच्या अडीअडचणी सोडवण्यातही तुम्हाला यश येईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल, परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची दाट शक्यता आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्रदान करणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आज तुम्हाला लाभेल. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. त्यामुळे आज तुम्ही घेतलेले निर्णय योग्य ठरतील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग सोनेरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्वपूर्ण निर्णय योग्य पद्धतीने घेण्याचे तुम्हाला संकेत देणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आज तुम्हाला प्राप्त होईल. राहत्या घराशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. एखाद्या गृह उपयोगी वस्तूच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. परंतु त्याचबरोबर कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारही ग्रहमान आहे. ग्रहांच्या लाभलेल्या या संमिश्र प्रभावामुळे आज तुम्ही महत्वाचे निर्णय वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्वाचे निर्णय तुम्ही घेऊ नयेत. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यवसायामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. नोकरदार मंडळींसाठी देखील आजचा दिवस विशेष अनुकूल आहे. नोकरीमध्ये आवश्यक असलेले बदल तुम्ही घडवू शकाल. बदली, बढती किंवा पगारवाढीशी संबंधित अडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरवणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. वाहन आणि वास्तुसौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. नोकरदार मंडळींना आज मोठ्या जबाबदारीला सामोरं जावं लागेल. मन आणि चित्त स्थिर ठेवून आज दिवसाचं नियोजन करावं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना सर्वांचं सहकार्य प्रदान करणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आज तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसाय कामानिमित्त आज तुमचे प्रवासाचे योग संभवतात. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला प्रवासाचे बेत आखण्यासाठी उद्युक्त करणार आहे. व्यापार व्यवसायानिमित्त आज तुमचे प्रवास घडतील. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. ज्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्याची इच्छा आणि महत्वाकांक्षा आहे अशा विद्यार्थ्यांनी आज प्रयत्न करावेत. आज केलेले प्रयत्न तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लाभ देणारे ठरू शकतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी ज्येष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमचे निर्णय योग्य ठरवणारे आहेत. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. आज घेतलेले निर्णय येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लाभ देणारे ठरू शकतील. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल.